जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे मोफत शिलाई प्रशिक्षण आणि माॅर्डन फॅशन क्लासेस उद्घाटन सोहळा श्री राम विद्यालय, सावरकर नगर येथे संपन्न झाला. गरजू व होतकरू महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे हे मोफत क्लासेस सुरू केले असून या क्लासेसचा लाभ अनेक महिलांनी घेतला. संस्थेतर्फे सुरू केलेल्या क्लासेसमुळे अनेक महिलांना फायदा होऊन त्यांना रोजगाराचे नवे साधन उपलब्ध झाले आहे आणि भविष्यात सुद्धा महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी जास्तीत जास्त उपक्रम राबवले जातील, जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभे राहतील असा विश्वास जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेतर्फे व्यक्त करण्यात आला.
आहे जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने जे आहे प्रामुख्याने देण्यात येणार आहे. आणि सावरकर नगरमधील पहिली जी आहे शाखा जी आहे शिलाई मशीन सेंटर जे आहे ते या ठिकाणी स्वयंरोजगाराची संधी जी आहे ती जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने देण्यात आलेली आहे. आणि पहिल्या वेळेला
सुरू आहे. त्याच्यानंतर त्यांनी अं, ताईने सांगितलं आता की जेई आणि नीटच्या संदर्भामध्ये आपण पाहतो, जेई आणि नीटला आपल्याला मुलांना जर आफ्टर टेन नंतर अकरावी बारावीला ऍडमिशन घेताना आपण जर प्रवेश घेतो तर कमीत कमी one lakhs fee. Can we have the big round of applause?
हे जे प्रशिक्षण आपण शिवण क्लासचं चालू होत आहे, तर खरंच म्हणजे एवढं छान आहे आणि ते पण मोफत आहे.
कुठेतरी रोजगाराची संधी मिळणार आहे. हा विचार करून हे अभियान जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेने जे आहे या सावरकर नगरमध्ये मोफत शिलाई प्रशिक्षण असेल किंवा मॉडर्न फॅशन क्लासेस जे आहेत या ठिकाणी या महिलांसाठी उपलब्ध केलेले आहेत.
त्यामुळे सगळ्या महिला एवढ्या आवडीने भाग घेतात. मी तर म्हणते अजून महिला येणार आहे. खरं सांगते, म्हणजे हे बघते मी, हे खूपच छान आहे. आता त्या इकडे पण बाजूलाही बघितलं, त्याच्या बाजूलाही असे तीन हे काढलेले आहेत. त्यामुळे खरंच एवढं सुंदर आणि खूप छान वाटतंय.
त्यामुळे ह्या
आणि असंच या ह्याचा फायदा घ्या शिवण क्लासचा, त्याच्यात फॅशनचं हे पण दिलेलं आहे.
योजनेमार्फत सर्व महिलांना जे आहे
खरंच छान आहे आणि मी तर म्हणते आवडीने सर्वांनी करा.
काय सांगाल, आज तुमच्या हस्ते उद्घाटन पार पडलं, काय सांगाल?
अ, आज आपण जे जिजाऊ संस्थेतर्फे जे शिवण शिवण क्लासचा जो आज ओपनिंग झालेला आहे, ते खरंच एवढं छान झालेलं आहे की इतर महिला म्हणजे ब- तसं बघायला गेलं तर भरपूर महिला आहेत आणि महिलांसाठी आज त्या घरात बसून कंटाळतात, तसं नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळतं. आज त्यांना घर बसल्या त्यांनी जरी आज हा क्लास केला तरी आज त्या स्वतःचा व्यवसाय काढू शकतात.
एवढं म्हणजे खरंच अं, सांबरे सरांनी खूप छान केलेले आहे आणि खरंच बरं वाटलं बघून, म्हणजे उत्साह वाटतो आपल्याला बघून, उत्साह वाटतो. तर त्या जे करतात क्लासेस घेत क्लास हे करतात त्यांना खूप म्हणजे उत्साह त्यांचा बघून मलाही खूप बरं वाटलं.
महिलांनी याचा पुरेपूर फायदा घ्यावा व स्वतःच्या पायावर ठामपणे उभं राहावं, जेणेकरून पुढे चालून परिस्थिती काय येईल ते आपल्याला माहीत नसते. सांबळे सरांनी जर आपल्यासाठी एवढ्या सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत तर त्याचा त्यांनी पूर्णपणे लाभ घ्यावा, एवढीच माझी विनंती महिलांना. सांबळे सरांचे खूप खूप धन्यवाद.
जिजाऊ संस्थे मला एक मैत्रिणीने मला सांगितलं. ॲज अ मी म- म्हणते की मला म्हणजे मी शोधातच हो- होते, असे कुणाला पण सांगत होते की मला कोणी आरीवर्क शिकवणार अं, सांग सांगा मला तुम्ही. मग ते कोणी पण सांगणार की मला स- किंमत जास्त असायची नाही का. आपलं आम्ही घरगुती माणसं म्हणजे जास्त आम्हाला काही इश्यू माहीत नाहीये बाहेरचं, किंवा पैसा पाणी कुठं खर्च करायचा ते मला काही माहीत नाहीये. मग मी कुठे शोधायला गेले का ते मला गोष्टी भेटायच्या की नको पैसे जास्त लागतात. पण हे संस्थेने जसं मला म्हणजे लक म्हणतात ना, ती गोष्ट मला ह्या ह्या थ्रू भेट समजली की मी शोधातच होते आणि मला ती गोष्ट भेटली ह्यात. आणि मग खरंच मी यांचे आभार मानते की मला ह्या गोष्ट आरी वर्क मेन म्हणजे मी आरी वर्क शिकण्यासाठी आलेली आहे. तर मला खूप म्हणजे म ह्या सरांनी निलेश सर सर सॉरी निलेश सरांनी सांगितलंय ना, ती गोष्ट खूप म्हणजे खूप चांगली गोष्ट मला आरीवर्कच्या थ्रू मला भेटेल. आणि ही खूप मोठी संस्था जी आहे ना, आतापर्यंत ज्यांनी केलंय की अं, शिलाई मशीन शिलाई मशीनचे क्लासेस वगैरे घेत आहेत ना, ते महिलांसाठी खूप उपयुक्त आहेत.
अजय देशमुख. अ, माझं नाव अलका अजय देशमुख. मी शिलाई मशीन प्रशिक्षक आहे. अ, मला निलेश सर सरांच्या थ्रू म्हणजे अ, प्रशिक्षक म्हणून आजच मी जॉबवर जॉईन झाले. अ, खरं तर त्यांचे मी आभार मानते. आणि शिलाई मशीन प्रशिक्षक म्हणून अ, महिलांना जे काही प्रशिक्षण देणार आहे त्यामध्ये ब्लाऊज, ड्रेस, कुर्ती, गाऊन, नऊवारी साडी, लहान मुलांचे कपडे अशा प्रकारचे अ, संपूर्ण प्रोसेस कोर्सेस महिलांना संपूर्णपणे अ, पूर्णपणे फ्रीमध्ये देण्यात देण्यात येणार आहे. आणि ते मी माझ्या आणि ते अ, महिलांनी कोर्सेस म्हणजे उत्तमरित्या अ, त्यांनी त्यांचं शंभर टक्के देऊन ते प- केले तर त्यांना त्यांना सुद्धा दोन पैसे मिळतील या हिशोबाने सरांनी हे क्लासेस ठेवले आहे. क्लासेस करून दोन पैसे अ, मिळवून आपला घर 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 खर्च चालवून घर घरातला संसाराचा रगाडा त्यांनी व्यवस्थितपणे स्वतःच्या पैशांनी चालवावा, अ, यासाठी हे क्लासेस फ्री आहेत आणि त्यांनी ते करावं असं अ, सरांचं एक ध्येय आहे.
नमस्ते, अस्सलाम वालेकुम। मेरा नाम मुस्कान मंसूरी है। मैं जिजाऊ संस्था में एक टीचर हूँ। Mehndi class, hair style class, rangoli class, sari draping, हर थाना में हर हर इलाके पे हर क्लासेस हमारा होता है। लेडीज़ के लिए सब फ्री है। कुछ कुछ पैसे हम लेडीज़ से नहीं लेते हैं। हमारे जिजाऊ संस्था का मकसद है कि लेडीज़ आज़ाद रहे, आगे बढ़े और कुछ करे। और जैसे मेहंदी क्लासेस में आजकल बहुत से त्योहारों में मेहंदी क्लासेस ज़्यादा चलता है, मतलब मेहंदी चलता है, तो हम लेडीज़ लोग को सिखाते हैं ताकि वो आगे बढ़े, आगे मतलब कुछ पैसे अपने पास रखे और कमा सके।
ये हमारा संस्था में जुड़े रहना है और प्लस अभी लेडीज़ के लिए सिलाई क्लासेस अभी चालू हुआ है. अभी धीरे धीरे सब चीज फैसिलिटी लेडीज़ लोग के लिए चालू होगी.
संस्थेत टीचर म्हणून काम करते. सोनल श- वानखेडे माझं नाव आहे. मी आता सध्या इथे मॉडर्न क्लासेस मी घेणार आहे. आमच्या संस्थे थ्रू म्हणजे सरांनी इतक्या लेडीजसाठी फॅसिलिटी निर्माण केले आहे. आता आमचा आरीवर्कचा क्लास आहे, मायक्रोनचा क्लास, मायक मायक्रोन डिझाईनचा क्लास आहे, परत नेल आर्टचे किंग आहे. असे बरेचसे क्लासेस आमच्या इथे चालू होणार आहे आणि ते टोटल फ्री आहे. सांबरे सरां थ्रू ते टोटल फ्री आहे. त्याबद्दल सर्वांना सांगेल एकच की जास्तीत जास्त लेडीज क्लासला हजर राहून सक्षम व्हा- व्हावं हीच आमच्या जिजाऊचं ध्येय आहे. श- जवळपास शंभर ते दीडशे महिलांचं ऍडमिशन झालेलं आहे. आमच्या दोन बॅचेस आहे आरीवर्कच्या, तीन ते स- साडेचार एक आहे, साडेचार ते सहा एक बॅच आहे.
किती महिने हा क्लास चालणार आहे?
आमचा साडे साडेतीन महिने क्लास चालणार आहे.
अ, मी अंबिका नगरला राहते. आम्ही जिजाऊ संस्थेपासून खूप दोन तीन वर्षापासून जोडले गेलेलो आहोत. आता सध्या अ, जिजाऊ संस्थे म- श्री निलेश सांबरे सरांनी शिलाई मशीन, मोफत शिलाई मशीन, आरी वर्क वगैरे, कुशन व कुशन वर्क असे वेगवेगळे कोर्स उपलब्ध करून दिले आहेत. त्यासाठी महिलांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या रोजगारातून महिला काही ना काहीतरी पैसे कमवणार आहे. थोडासा वेळ त्या स्वतःसाठी काढणार आहे. ह्या प ह्या स्व स्वतःच्या वेळ स्वतःच्या वेळेतनं महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे. त्यातून महिला पैसे कमवू शकतील, आपल्या कुटुंबासाठी थोडा वेळ पैसे ते कमवू शकतील, स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील. खूप खूप सारे प्रयत्न निलेश सांबरे साहेब आमच्यासाठी करत आहे. निलेश सांबरे ह्या प्रशिक्षणातून खूप गरजू महिलांना त्याचा उपयोग होत आहे. मेहंदी क्लासेस, साडी ड्रेपिंग वगैरे असे वेगवेगळे कोर्सेस महिला विविध भागातून येत आहेत. त्यासाठी खूप आम्हाला खूप त्यांचा अभिमान वाटत आहे.